नवरात्र आला, रत्नदुर्ग किल्ल्यावर देवीच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी. दर्शनानंतर मन झालं प्रसन्न, आता पोटही करायचं खुश. HotelRatnadurg घेऊन आलंय खास नवरात्र BreakfastCombo पॅक, फक्त ₹99 रुपयांत. चविष्ट मिसळ, मऊसर इडली, मेदूवडा, शिरा, गरमागरम वडापाव आणि सोबत चहा किंवा कॉफी. आणि हो, देवीच्या उत्सवाला साजेसं नवरात्र स्पेशल शाकाहारी जेवण पण आहे बरं का. त्यामध्ये खास डिश VegMastani आणि VegSeekhKebab. नवरात्रीला साजेशी रॉयल डिश VegMastani, चारकोलच्या सुगंधात भाजलेले खमंग मसाल्याचे VegSeekhKebab, शाकाहारी जेवणातली स्टार अट्रॅक्शन. खुसखुशीत, चविष्ट आणि हटके टेस्ट जी तुमचं मन जिंकणारच. स्वाद असा की एकदा खाल तर पुन्हा पुन्हा आठवेल. चव, रंगत आणि साजूक नवरात्रीचा आनंद एका थाळीत. नवरात्री स्पेशल व्हेज मस्तानीची मस्त चव आणि व्हेज सीख कबाबची खमंग मजा फक्त हॉटेल रत्नदुर्गमध्ये. मग दर्शन झाल्यावर नाश्ता आणि जेवणासाठी एकच ठिकाण, HotelRatnadurg, पेठ किल्ला, रत्नागिरी.